तलासरी पोलिसांनी गस्तीदरम्यान कारवाई करत उधवा कासपाडा येथील 20 वर्षीय प्रेम सतीश दळवी या तरुणास संशयाच्या आधारे ताब्यात घेतले. पुढील तपासात त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दळवी याच्याकडून 11 मोबाईल फोन, 11,000 रुपये रोख रक्कम तसेच 30,000 रुपयांची मोटरसायकल असा एकूण 1,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीत आरोपीने उधवा, नवापाडा व इतर ठिकाणी घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपी विरुद्ध 3 वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद असून आणखी काही गुन्ह्यांची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. ही कारवाई तलासरी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पथकाने केली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून अनोळखी व्यक्ती आढळल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.